Gharo ghari matichya chuli मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता इथे सौमित्र आणि अवंतिकाने वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी ओवीला कॉल केलेला असतो आणि ओवीला ते म्हणत असतात की बरं झालं तू आलीस लाईनवर, आम्हाला तुझ्याशी बोलायचं आहे आणि वाढदिवसाच्या भेटवस्तू आम्ही तुला नंतर पाठवू, पण आधी शुभेच्छा तरी देतो असं देखील बोलून तिला आता शुभेच्छा देतात. तर आता ओवी लहान मुलांसोबत खेळण्यासाठी निघून जाते. तर आता ऋषिकेश मात्र सौमित्राला आणि अवंतिकाला म्हणत असतो की मला ना तुम्हा दोघांशी बोलायचं नाही आहे, तुम्ही दोघंही जण कधी येणार आहात? त्यावर मात्र आम्हाला महत्त्वाची इथे आता एक मीटिंग होती म्हणून आम्हाला यायला जमलं नाही, नाहीतर आम्ही नक्कीच आलो असतो असं देखील आता तो म्हणू लागतो. त्यानंतर आता सौमित्र म्हणत असतो की मला ना माझ्या जानकी वहिनीसोबत बोलायचं आहे. जानकी जेव्हा फोन हातात घेते तेव्हा सौमित्र आणि अवंतिकाला म्हणते तुम्ही तर दोघं माझ्यासोबत बोलूच नका, तुम्ही मला न सांगता गेलात. त्यानंतर अवंतिका म्हणत असते सॉरी अना वहिनी, बोला ना, अशा काय करता. आता इथे अवंतिका जानकीला मस्का लावत असते आणि जानकीला म्हणत असते की मला ना तुमच्याकडनं ते पिठल्याची रेसिपी हवी आहे, सौमित्र मला रोज म्हणतो. त्यावर आता जानकी म्हणत असते तरीच म्हटलं तुम्हाला माझी आठवण कशी आली या पिठल्याच्या रेसिपीसाठी का? त्यावर अवंतिका म्हणते नाही नाही वहिनी, असं काही नाही, पण प्लीज मला रेसिपी शेअर करा ना. त्यावर जानकी म्हणत असते की हो, मी तुला रेसिपी शेअर करते, तू काळजी करू नकोस, बाकी सगळं ठीक आहे ना, आणि लवकर इकडे या, आधीच सांगते असं जानकी तिला म्हणते. त्यावर अवंतिका देखील हो असं म्हणून फोन ठेवून देते. इकडे आता सारंगने ओवीसाठी गिफ्ट आणलेलं असतं आणि तो खाली येताच ओवीला ते गिफ्ट देतो, त्यामुळे ओवीसुद्धा खूप जास्त खुश होते. तर आता आजीने ओवीसाठी पैंजण आणलेले असतात आणि ते सुद्धा आजी आता ओवीच्या हातात देते. तर सारंग आता ओवीला मिठ्या मारत असतो. तर इकडे मात्र हे सगळं बघून जानकीला आनंद होतो आणि तिच्या लक्षात येतं की घरचं वातावरण हळूहळू का होईना सगळं चांगलं होऊ लागलेलं आहे. तर आता वाढदिवसाची सगळी तयारी झाली आहे, सगळी लहान मुलं आलेली आहेत, तर आता आपण केक कटिंग करून घ्यायचं का असं सारंग त्यासोबत ऋषिकेश देखील बोलत असतो. त्यावर मात्र आता जानकी म्हणत असते की नाही थांबा, मी आपल्या स्पेशल गेस्टची वाट बघते. त्यावर ऋषिकेश आणि सगळीजण म्हणतात कोण? त्यावर मात्र आता जानकी सांगत असते शरुवंश आणि त्यासोबत मालती काकूसुद्धा. आता हे सगळं बोलल्यानंतर इकडे मात्र आता आई तर खूप खुश झालेली असते म्हणजे सुमित्रा. तर इकडे मात्र सारंगला आणि आजीला धक्का बसलेला असतो. आजी म्हणत असते की काही ती मालती येणार नाही, मला माहिती आहे. त्याच वेळेला असं म्हटल्यानंतर इकडे मात्र आता जानकी जी असते ती म्हणत असते, माझा पूर्ण विश्वास आहे आणि ओवीचा सुद्धा. तेवढ्यातच दारावर मालती, शरू, विक्रांत आलेले असतात आणि त्यांना पाहून जानकी त्याचसोबत ओवी खूप जास्त खुश झालेली असते. ओवी गेल्या गेल्या सगळ्यांचेच आशीर्वाद घेते. त्याच वेळेला आता जानकी म्हणत असते की बरं झालं तुम्ही आलात. त्यावर मात्र आता मालती काकू म्हणत असतात की मी फक्त आमच्या ओवीसाठी आलेली आहे. तर त्यावर जानकी म्हणत असते की चला, ओवीसाठी का होईना आलात तर आहातच ना. आता इथे सगळीच मुलं खूप छान एन्जॉय बड्डे पार्टी करत असतात. तेवढ्यातच विक्रांतसुद्धा समोर येतो. विक्रांत आल्यानंतर विक्रांत त्या मुलांना बघून म्हणतो की हे कोण ओवीचे फ्रेंड्स आहेत का स्कूल फ्रेंड्स? त्यावर आता लगेचच शरू म्हणते की नाही, हे तर ओवीचे फ्रेंड्स वाटत नाही आहेत, कारण मी ह्यांना पहिल्यांदाच पाहत आहे. त्यावर मात्र आता ओवीसुद्धा म्हणते की हो, मी सुद्धा ह्यांना पहिल्यांदाच भेटत आहे, पण हे खूपच छान फ्रेंड्स आहेत माझे, असं देखील आता ओवी म्हणू लागते. त्यावर आता जानकी म्हणत असते की ही आश्रमातील मुलं आहेत आणि आश्रमातील मुलांनाच मी ओवीच्या वाढदिवसाला खास आमंत्रित केलं आहे, असं देखील जानकी म्हणू लागते. त्याच वेळेला आता जानकी हे सगळं पटवून देण्यासाठी खरं तर तिने आता मालतीलासुद्धा बोलवलेलं असतं, कारण आश्रमातील मुलं ही अनाथ असतात आणि अनाथ मुलांना कोणीही नसतं. त्यांनासुद्धा वाटत असतं की आपल्याला आईबाबा मिळावेत आणि त्याचसोबत आपल्याला हक्काचं घर मिळावं. हे काहीसं समजवून आता जानकी मालतीला सांगत असते. मालती देखील जानकीचं हे बोलणं एकदम काटेकोरपणे ऐकत असते. जानकी तिच्या लहानपणीचा प्रसंग सांगत असते. मी सुद्धा लहान असायची तेव्हा आश्रमामध्ये असेच काही ना काही पाहुणे यायचे आणि तेव्हा वाढदिवसाच्या सेलिब्रेशनसाठी ते आम्हाला त्यांच्या घरी घेऊन जायचे आणि ज्यावेळेला ते तिकडे जायचे ना घेऊन, त्यावेळेला आम्हाला खूप जास्त उत्सुकता असायची. आम्ही मस्तपैकी तिकडे पार्टी एन्जॉय करायचो. पण तेव्हासुद्धा आम्ही तिथे बघायचो ना त्यांची घरं, तेव्हा वाटायचं की आपलंसुद्धा असं हक्काचं घर असावं, आपलेसुद्धा असे आईवडील असावेत आणि आपलासुद्धा वाढदिवस असा धूमधडाक्यात साजरा झालेला असावा, असं मलासुद्धा वाटायचं. आणि त्याच वेळेला तुम्हाला माहिती आहे का, आश्रमामध्ये बरेच लोक यायची मुलं हवीत म्हणून. त्यावेळेला आता ज्या वेळेला कळायचं ना की कोणीतरी येणार आहे मुलांना सिलेक्ट करण्यासाठी, तेव्हा मला असं वाटायचं कधीतरी आपली निवड होईल. म्हणूनच मी खूप छान असा फ्रॉक वगैरे घालून, तोसुद्धा माझ्या आवडीचा, ते सगळं करून मी रेडी असायची. का तर मला माहिती आहे की नक्कीच मला कोणीतरी घेऊन जाईल, मलासुद्धा माझ्या हक्काचं घर मिळेल, माझी रूम मिळेल, त्याचसोबत माझे आईबाबासुद्धा मिळतील, असं मला मनोमन वाटायचं. पण ती इच्छा माझी पूर्ण व्हायची नाही, मी तशीच राहायची. हे सगळं बोलत असताना जानकी खूपच रडत असते आणि त्याच वेळेला जानकी आपले डोळे पुसतच ही सगळी कहाणी सांगत असते. त्याच वेळेला आता ती म्हणत असते की असं एखादं कोणीतरी बड्डे पार्टीला आपल्याला हळूच मिठीत घ्यायचं आणि आपलंसं करावंसं वाटायचं, जसं या मुलीला आता मी केलेलं आहे.
त्यांनासुद्धा खूप इच्छा असतात, अपेक्षा असतात, ते सुद्धा परके असतात आणि आपल्यालासुद्धा कोणी ना कोणी हवं असतं आणि पोरकेपणाची ती भावना आपल्याला ही मुलं मिटवून देऊ शकतात. आता जानकी हे सगळं सांगत असताना खूप जास्त रडत असते. पुढे जाऊन ती म्हणत असते की खरं तर मी एवढी सगळी स्वप्न बघत होती, पण ऋषिकेशच्या रूपाने माझी ती स्वप्न सगळी पूर्ण झाली. आणि त्यानंतर ती म्हणत असते, लग्न झाल्यावर मला ऋषिकेशने या घरात आणलं. मी अनाथ असले तरी माझे आईवडील नाही आहेत, पण मला आईवडिलाप्रमाणे माया माझ्या सासू सासऱ्यांनी दिली, म्हणजेच आईने आणि त्याचसोबत आपल्या नानाने सुद्धा, त्याचसोबत मला भाऊसुद्धा मिळाला धीराच्या रूपात, तर मला बहीणसुद्धा मिळाली शरुवंशनच्या रूपात. मला माझं कुटुंब सगळं काही मिळालं. हे सगळं काही खरं तर ऋषिकेशमुळे झालं, पण मला माझ्या हक्काची अशी माणसं भेटली. अशीच इच्छा सगळ्यांची असते. शरूच्यासुद्धा डोळ्यात हे सगळं ऐकून पाणी आलेलं असतं. त्यानंतर आता जानकी म्हणत असते, लांबचंच उदाहरण कशाला हो, आताच जवळचंच उदाहरण बघा ना, आमचा ऋषिकेश, ऋषिकेशची आई पार्वती. पण पार्वती आईने सगळी काही जबाबदारी आमच्या सुमित्रा आईंना दिली आणि सुमित्रा आईने सुद्धा आपल्या जीवाप्रमाणेच ऋषिकेशला सांभाळलं. ही सगळी घटना ऐकल्यानंतर इकडे मात्र आता मालतीला पाझर फुटतो आणि मालती आता म्हणू लागते जानकीला की खरंच जानकी, माझ्याकडनं खूप चुका झाल्या, मी सुद्धा कुठेतरी चुकलेच आणि मी शरूला समजून घेतलं नाही. तू म्हणतेस ते आता मला पटतंय. म्हणजेच दत्तक घेतलेलं मूलसुद्धा हे आपलं असूच शकतं ना, त्यालासुद्धा काहीतरी त्याचं घरदार आहे, त्यालासुद्धा त्याला हक्काची माणसं भेटतील आणि खरंच हे बरोबर आहे तुझं, असं देखील आता मालती काकू जानकीला म्हणतात. जानकीलासुद्धा बरं वाटतं की आपण एवढं सगळं समजवलं आहे, याचं कुठेतरी आता सार्थकी लागलेलं आहे. ऐश्वर्या हे सगळं ऐकते तर ऐश्वर्याला मात्र हा मेलोड्रामा वाटत असतो. तर आता मालती जी असते ती आता शरूकडे जाते आणि शरूची माफी मागत शरूला म्हणत असते की मला माफ कर आणि आपण लवकरच मूल दत्तक घ्यायचा विचार करू. त्यावर आता सगळ्यांनाच खूप आनंद होतो. ऋषिकेश म्हणत असतो की आपल्याला खरंच बड्डे गर्लच्या मॉमने आज खूपच रडवलं, चला चला आपण आता वाढदिवसाचा केक कापून घेऊया. आता इथे जानकी ओवीचं औक्षण करते. त्याच वेळेला सगळेजण वाढदिवसाचं सेलिब्रेशन करण्यासाठी तिथे जमलेले असतात आणि त्यानंतर आता ओवी केकसुद्धा कट करते आणि त्याचसोबत सगळ्यांनाच खूप जास्त आनंद होतो. ओवीला ऋषिकेश केक भरवतो आणि त्यानंतर ओवी देखील तिथे आलेल्या लहान लहान मुलांनासुद्धा आपल्या हाताने केक भरवते आणि वाढदिवसाचं जंगी सेलिब्रेशन होतं. इकडे मात्र हे सगळं बघून ऐश्वर्याला खूप जास्त राग येतो. ऐश्वर्या विचार करते की मी जे काही ठरवत असते ते नेहमीच माझं फ्लॉप होत असतं. ऐश्वर्या आता अडगळीच्या खोलीत जाते आणि स्वतःचाच ती रागराग करू लागते. म्हणजेच ती आता म्हणत असते की मी दरवेळेला काही ना काही ठरवत असते, पण सगळं काही माझं फ्लॉप जातं.
आणि त्यावेळेला तिची चिडचिड होत असते. तिच्या हातात ना तिकडनं ती बॅग पडते आणि त्या बॅगेमध्ये एक डायरी असते, जी डायरी आता ऋषिकेशच्या आईचीच म्हणजे पार्वती आईची असते. आणि ती डायरी आता मात्र तिच्या हाती लागते आणि ती डायरी जेव्हा ती वाचते तेव्हा तिला लक्षात येतं की ही तर पार्वती पुरुषोत्तम रणदिवे यांची डायरी आहे. पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं, जानकी आता सुमित्राला म्हणत असते की आपल्या ह्या सुखाच्या घराला कोणाची नजर नको लागायला. तर सुमित्रा म्हणत असते, तुला कोणाबद्दल बोलायचं आहे? त्या ऐश्वर्याबद्दल का? ती ऐश्वर्या आपल्या घराचं काही वाईट साईट करू शकत नाही आहे आणि तिला अजून कुठे कळलेलं आहे की आपण दोघंही जणं नाटक करतोय, आपण दोघी एक आहोत ते. त्यावर ऋषिकेशसुद्धा तिथे असतो. आणि आता जेव्हा हे सगळं बोलणं आता सुमित्रा जानकीशी बोलत असते तेव्हा मात्र बाहेर उभं राहून ऐश्वर्या हे सगळं ऐकत असते. ऐश्वर्या म्हणत असते, अच्छा म्हणजे तुम्ही दोघे मिळून मला फसवताय तर, पण तुम्हा दोघींना मी सोडणार नाही, तुम्हा दोघींना मी सरळ करेनच, असं देखील आता ती म्हणू लागते. आणि आता अशी एक बाई घरात घेऊन येईन ज्याच्यामुळे या सुमित्राचा पत्ता तर कट होईल आणि त्याचसोबत जानकीला बसता लात आणि उठता बुक्की असं काहीसं मिळेल, असं देखील आता ती म्हणू लागते. आता ऐश्वर्याच्या डोक्यात नेमकं काय सुरू आहे हे येणाऱ्या भागांमध्येच आपल्याला पाहायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.